नमस्कार, मी उमेश पाटील.
मी श्रद्धा सावंत.
Loknirdhaar चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे.
आता आपण रोजच्या बातम्यांचा आढावा घेऊयात. मतं घेऊन पळून जाणारे खूप असतात, भाजप मतांची परतफेड करणार: चंद्रशेखर बावनकुळे.
भारतीय संघाने दक्षिण आफ्रिकेतील पाचवी कसोटी जिंकली. केपटाऊनमध्ये भारताचा हा पहिलाच कसोटी विजय होता. केपटाऊनमध्ये कसोटी सामना जिंकणारा टीम इंडिया पहिला आशियाई संघ ठरला आहे.
मी ओघात बोलून गेलो, पण अभ्यासाशिवाय काही बोलत नाही, तरीही भावना दुखावल्या असतील तर खेद व्यक्त करतो: जितेंद्र आव्हाड.
अनेक राज्यात भाजप बळकट नाही, तरी चारशे पन्नास जागा येणार कशावर म्हणतात? पवारांचा सवाल.
मणिपूरमधून सुरुवात, राहुल गांधींच्या 'भारत जोडो न्याय यात्रे'चा मार्ग ठरला, मुंबईत शेवट.
amrawati लोकसभेसाठी उमेदवारीच्या घोषणेनंतर navnit राणांकडून बावनकुळेंचे आभार. म्हणाल्या, आम्ही निवडून आल्यापासून मोदींसोबतच.
पोलीस महासंचालक पदावर Rashmi Shukla यांची नियुक्ती, राज्याच्या पहिल्या महिला DGP.
नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीच्या जाहिरातीनुसार नोव्हेंबर दोन हजार पाच नंतर रुजू शासकीय कर्मचाऱ्यांना जुन्या निवृत्तीवेतन योजनेचा पर्याय. मंत्रिमंडळात आज झाला निर्णय.
शिवडी न्हावाशेवा अटल सेतूसाठी पथकर निश्चित, कारसाठी दोनशे पन्नास रुपये आकारणार.
दूध उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा. दुधासाठी पाच रुपये प्रति लिटर अनुदान.